ते आम्ही आणखी हातात बांगड्या घातलेल्या नाही, हे पाकिस्ताननी विसरू नये.
भारतीय सैन्याला मोकळीक नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी दिलेली आहे आणि ती मोकळीक देणं गरजेचं आहे, कारण की जिथं जिथं देश हिताचा निर्णय असेल, जो देशाच्या बाजूचा निर्णय असेल, त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल पंतप्रधान नरेंद्र मोदींना.
जो काही निर्णय आपले सुरक्षा रक्षक आणि सरकार, केंद्रातलं सरकार आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे घेतील, हा चांगलाच घेतील, कारण की त्यांना पा या पाकड्यांना धडा शिकवणं यावेळेस खूप गरजेचं आहे.
देशाच्या पंतप्रधानाला माझी कळकळीची विनंती आहे, पाकिस्तान सोबतचे जे आर्थिक व्यवहार आहेत त्या आर्थिक व्यवहार तात्काळ थांबवावेत. पाणी बंद करून चालणार नाही, त्यांचे श्वास बंद केला पाहिजे. श्वास बंद करून त्यांची आर्थिक कोंडी त्या ठिकाणी केली पाहिजे.
आम्ही मोदी साहेबांकडे बघून आम्ही शांत आहोत. ज्या दिवशी आठ लाख सैन्य तुमच्या पाकिस्तानात घुसेल त्या दिवशी पाकिस्तान हे संपल्याशिवाय राहणार नाही.
या पाकिस्तानाने विसर विसरू नये की बाप बाप होत आहे. हे देश छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्या शौर्याचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा देश आहे, म्हणून आजपर्यंत आम्ही शांत आहोत. मी आपल्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेबांना विनंती करतो की आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्या, परंतु या पाकिस्तानाला धडा शिकवल्याशिवाय तुम्ही शांत बसू नका आणि आम्ही शांत बसणार नाही.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आणखीन एक विनंती करू आम्ही की साहेब, आणखीन जो कठोरातला कठोर निर्णय घेता येईल पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी तो निर्णय तुम्ही घ्या. या देशातील विद्यार्थी म्हणून आणि तरुण म्हणून देशहितासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत.
भारत सरकारने पाकिस्तानबद्दल जे पावलं उचललेले आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
निश्चितपणानं जो दहशतवादी हल्ला भारतातील काही पर्यटकांवर पहलगाम येथे झाला, त्या हल्ल्याबद्दल म्हणजे सर्वप्रथम मी त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी आपल्या ज्यांना आपल्याला मरण पावलेले आहेत त्यांना सर्वांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. निश्चितपणे सर्वात मोठी दुर्दैवी घटना आपल्या देशामध्ये घडली आहे, त्याबद्दल रोष आहेच, परंतु या घटनेला या घटना अशा भविष्यात होऊ नये त्याच्यामुळे त्यावर कसा आळा घातला पाहिजे या पद्धतीने भारत सरकारने, भारत देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे पावलं त्या ठिकाणी उचललेले आहेत त्याला एक विरोधी पक्ष किंवा सर्वांनीच त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि एक या देशातील विद्यार्थी म्हणून आमचा सुद्धा त्या निर्णयाला पाठिंबा आहे, कारण की भारतीय सैन्याला मोकळीक नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी दिलेली आहे आणि ती मोकळीक देणं गरजेचं आहे, कारण की जिथं जिथं देश हिताचा निर्णय असेल, जो देशाच्या बाजूचा निर्णय असेल, त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल पंतप्रधान नरेंद्र मोदींना. कारण की जर सैन्याला मोकळीक दिली तर त्यांच्या पद्धतीने त्या पाकिस्तानला धडा शिकवू शकतील, कारण जर त्यांना आता धडा शिकवला नाही तर वारंवार ते असं मागून वार करण्याची सवय त्यांची मोडणार नाही. कारण की जे पर्यटक होते, जे निष्पाप होते, ज्यांना कुठलंही त्यांना वाटलंही नसेल की आपण फिरायला जाऊ आणि आपल्यावर अशा प्रकारचा तिथं हल्ला होईल, निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे म्हणून सैन्याला जर मोकळीक दिली तर सैन्य त्यांच्या पद्धतीने पाकिस्तानला धडा शिकवू शकतो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आणखीन एक विनंती करू आम्ही की साहेब, आणखीन जो कठोरातला कठोर निर्णय घेता येईल पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी तो निर्णय तुम्ही घ्या. या देशातील विद्यार्थी म्हणून आणि तरुण म्हणून देशहितासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत.
अ, खऱ्या अर्थानं जो काही अ, तिथे हमला झाला त्याचा सर्वप्रथम निषेध करतो आणि जो काही निर्णय अ, आपले सुरक्षा रक्षक आणि अ, म, प- सरकार, केंद्रातलं सरकार आणि पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी हे घेतील, हा चांगलाच घेतील, कारण की त्यांना पा या पाकड्यांना धडा शिकवणं यावेळेस खूप गरजेचं आहे. कारण की गेल्या अ, काही वर्षांपूर्वी तिथे अ, हमला झाला होता, त्या हमल्याचं देखील त्यांना प्रत्युत्तर देण्यात आलं नव्हतं. पण यावेळेस आम्ही भारत देश म्हणून त्यांना एक प्रत्युत्तर देणार आहोत आणि खऱ्या अर्थानं त्यांना धडा अ, शिकवणार आहोत. पण जर अ, त्यांना असंच आपण सोडलं तर कुठंतरी त्यांना अ, आळा बसणार नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की जो अ, पहलगाम जो एरिया आहे तिथे यापूर्वीही देखील अटॅक अटॅक झालेला आहे. त्या झोनला, त्या एरियाला रेड झोन म्हणून घोषित करा. आतापर्यंत त्याला रेड झोन घोषित केलं नाहीये. माझी हीच विनंती आहे केंद्र सरकारला की त्याला रेड झोन म्हणून घोषित करा, कारण की ज्या अ, एरियामध्ये वारंवार अ, तो सेन्सिटिव्ह एरिया आहे त्या एरियाला रेड घो रेड झोन घोषित करा आणि अ, तिथे अ, सु- सुरक्षा आणखी वाढली पाहिजे, जेणेकरून आपल्या देशातले पर्यटक तिथे जातात, तिथे वेगवेगळ्या अ, म, लोक तिथं पर्यटक म्हणून येत असतात, म्हणून तिथं एक सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजे आणि तिथं जे होणारे हा- हल्ले आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजे.
नक्कीच काल जी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी भूमिका घेतली ती खरंच कौतुकास्पद आणि अभिनंदन आहे. आणि विशेषतः विरोधी पक्ष जो आहे, विरोधी पक्षाने देखील जी देशाच्या लष्कराच्या बाजूने उभं राहण्याची भूमिका घेतलेली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. या पाकिस्तानला धडा शिकवण्याची आता खरंच गरज आलेली आहे आणि धडा शिकवला गेला पाहिजे. आणि हा धडा शिकवण्याच्या करता देशाच्या बाजूनं उभा राहण्यासाठी आम्ही सगळे युवक खंबीरपणानं या देशाच्या लष्करासोबत उभे आहोत. वेळ प्रसंगी हे जे मनगटात रक्त आहे आणि जी आमची आम्हाला जी परंपरा आहे ते आम्ही आणखी हातात बांगड्या घातलेल्या नाही, हे पाकिस्ताननी विसरू नये. आम्हाला जी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जी परंपरा, यांचा जो आम्हाला वारसा लाभलेला आहे तो आम्ही विसरलेलो नाहीये. त्यांची युद्धाची जी परंपरा आम्ही विसरू शकत नाही आणि ती परंपरा आमच्यात आजही आहे. त्यामुळं वेळ प्रसंगी वेळ पडली तर लष्करानं आम्हाला शस्त्र पुरवावेत. वेळ प्रसंगी आम्ही लढायला त्या ठिकाणी सुद्धा हजर आहोत. युद्ध जर करायची वेळ पडली तर वेळ प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी युद्धाला सुद्धा जाऊ. फक्त देशाच्या पंतप्रधानाला माझी कळकळीची विनंती आहे, पाकिस्तान सोबतचे जे आर्थिक व्यवहार आहेत ते आर्थिक व्यवहार तात्काळ थांबावेत. पाणी बंद करून चालणार नाही, त्यांचे श्वास बंद केला पाहिजे. श्वास बंद करून त्यांची आर्थिक कोंडी त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि जे क्रिकेटचे मॅचेस पाकिस्तान सोबत खेळले जातात, ठीक आहे, क्रीडा क्रीडा भावनेतून ते खेळले जात असतील, परंतु जर पाकिस्तानचे दहशतवादी पोसणारी जे, जे सरकार आहे त्यांच्याशी जर ते जर आतंकवाद्यांना पोसत असतील आणि ते जर आतंकवादी आपल्या भारतीयांना ठार करत असतील तर हे चुकीचं आहे आणि भारतीय नागरिक म्हणून मला हे कदापि योग्य वाटत नाही. त्यामुळं जे क्रिकेटचे सामने त्या ठिकाणी होतात ते सामने त्या ठिकाणी बंद केले पाहिजेत आणि आर्थिक व्यवहार थांबवून पाकिस्तानची कोंडी त्या ठिकाणी केली पाहिजे.
अ, नक्कीच जे तिथे पहलगाममध्ये आपले जे पर्यटक फिरायला गेले होते ते म- तिथे मृत्युमुखी पडले. पाकिस्तानाच्या भ्याड हल्ल्यात जे काही निष्पाप जनता आमची मृत्युमुखी पडली, त्यामुळे पाकिस्तानाला एवढं सांगू इच्छितो मी की तुमच्यासारखे भ्याड हल्ला करणारे आम्ही नाहीत. आमचा देश, आमचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालू इच्छ चालत असतो. आणि नक्कीच अ, पंतप्रधान मोदी यांनी जो पाणी बंद करून पाकचे नामुष्की केली, मी मोदी साहेबांना सांगू इच्छितो की त्यांचं नुसतं पाणी न बंद करता त्यां पाकिस्तान पूर्ण भुईसपाट करून टाकावं. आणि नक्की याला पूर्ण आमच्या विद्यार्थी युवक, महाराष्ट्राचे, अ, भारताचे सगळे युवक तुम्हाला नक्कीच पाठिंबा देतील. आणि पाकिस्तानाला मी सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रातले आणि भारतातले जे काही विद्यार्थी आहेत ते नक्कीच आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो, म्हणून आम्ही शांत आहे असं समजू नका. आम्ही नक्कीच तुम्हाला भुईसपाट करू करणार आणि तुम्हाला मिटवून टाकणार. मोदी साहेबांना नक्कीच आम्ही पाठिंबा देणार. आणि आम्ही एवढंही सांगू इच्छितो की काल एका पाकिस्तान खेळाडूने वक्तव्य केलं की आठ लाख अ, तुमचं भारतीय सैन्य दल पा- काश्मीरमध्ये आहे, तरी तुम तुमच्या तुम्ही तुम्ही तुमच्या पर्यटकांना वाचू शकले नाही. तर त्याला मी एक सांगू इच्छितो की आम्ही मोदी साहेबांकडे बघून आम्ही शांत आहोत. ज्या दिवशी आठ लाख सैन्य तुमच्या पाकिस्तानात घुसेल त्या दिवशी पाकिस्तान हे संपल्याशिवाय राहणार नाही. आणि तुला एक वाटत असेल की तुझं पाणी बंद केलं, आम्ही तुझं पाणी नाही, तुला श्वास सुद्धा घेऊ देणार नाही आणि पूर्ण पाकिस्तान नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पंतप्रधान मोदी यांना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही पूर्ण पाठिंबा देतो. धन्यवाद.
जी भारत देशामध्ये घटना घडली काही दिवसांपूर्वी, त्याचा रोष आहे, निषेध नक्कीच करतो. परंतु या पाकिस्तानाने विसर विसरू नये की बाप बाप होत आहे. हे देश छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्या शौर्याचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा देश आहे, म्हणून आजपर्यंत आम्ही शांत आहोत. परंतु जर पाकिस्तानाने परत अशी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला, अहो मी आपल्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेबांना विनंती करतो की आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्या, परंतु या पाकिस्तानाला धडा शिकवल्याशिवाय तुम्ही शांत बसू नका आणि आम्ही शांत बसणार नाही. कारण की कधीपर्यंत हे घुसखोरी करणार हे पाकडे आपल्या देशामध्ये येईल, इथेच राहणार, इथेच खाणार आणि आपल्याच देशावरच्या नो- नागरिकांना, आपल्याच ले- आपल्याच लोकांवर गोळ्या झाडणार, कधीपर्यंत सहन करायचं? यानंतर असं चालणार नाही. ईट का जवाब पत्थर से देना हम जानते हैं. और पाकिस्तान बाप बाप होता है, बेटा बा, बाप कि, बेटा कितना भी शोर मचाए फिर भी बाप को मालूम है बेटा कार चुप बैठने वाला है. एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि खबरदार, यानंतर जर असे घुसखोरी करण्याचा प्रयत्न जर पाकिस्तान पाकड्यांनी या ठिकाणी केला तर नक्कीच त्यांना ईटचा जवाब ईट का जवाब पत्थर से दे, देना हम जानते. एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
भारत सरकारने पाकिस्तान विरोधात जे पावले उचलली आहे या बाबतीत काय?
भारत सरकारने जे पावले उचललेले आहे पाकिस्तानच्या विरुद्ध, पाकिस्तानला धडा शिकवलाच गेला पाहिजे. कारण पाकिस्तान हे आतंकवाद्याला आश्रय देते आणि भारताविरुद्ध नेहमी कुरघोड्या केल्याच जाते. भारताने जे पाकिस्तानचे पाणी बंद केलेले आहे आणि पाकिस्तान संग जो व्यवा व्यापार जो पूर्वीच बंद केलेला होता तो त्याच्यावर अधिकही सक्ती करून पूर्णच्या पूर्ण पाकिस्तान आणि भारताचं काहीही संबंध राहणार नाही अशी एखादी व्यवस्था करून पाकिस्तानला धडा शिकवला गेला पाहिजे.
या बाबतीत तुम्ही तरुणाई आणि देशाला काय संदेश देऊ इच्छ- इच्छिता?
आम्ही आ- आ- आमच्याकडून भारताला जेवढी काही मदत करणं होईल, जसं की पाकिस्तान, चीन, चीनही पाकि चीनचाही पाकिस्तानला सपोर्ट आहे. चीनचे जे व्यापारी म्हणजे जे उद्योगधंदे भारतात आहेत त्यांच्यावरही स्थगिती आणून जे चीनचे आणि पाकिस्तानचे जे प्रोडक्ट भारतात विकले जाते तेही आम्ही खरेदी न करता भारतातलेच वस्तू खरेदी केली केली पाहिजे असं माझं मत आहे. सगळे
त्यानंतर आता जे आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी जो निर्णय घेतला, या निर्णयाबाबतीत आपलं काय मत आहे? तुम्ही काय बोलाल याविषयी?
अतिशय योग्य निर्णय घेतला आणि याहीपेक्षा जास्त कठोर पावलं उचलून जे मागच्या वेळेस सर्जिकल स्ट्राईक केली होती मोदी साहेबांनी, त्यासारखीच अशी एखादी कारवाई करून पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. जर पाकिस्तानला धडा शिकवला गेला नाही तर आतंकवाद्यांचे जे अधिकही मनसुबे आहेत ते अधिकही बळकट होईल, अधिकही ते भारताविरुद्ध कारवाई करण्यास अधिकही धजावतील.
पाकिस्तानबद्दल त्यांना जो धडा शिकवायचा आहे तर हे धडा त्यांना शिकवलाच पाहिजे होता. पाकिस्तान जे आता जे हल्ला काश्मीर जे हल्ला झाला आहे ते हिंदू व्यतिरिक्त असं व्हायला नाही पाहिजे आणि पाकिस्तान विरोधात कडकमध्ये बंदोबस्तमध्ये कारवाई व्हावी. हा, आणि मोदीचे जे जे आहे मोदीचं समजा वास्तविक पाहता मोदी जे समजा करतात ते पूर्ण काम ते व्यवस्थित करतात आणि पाकिस्तान विरोधात कडक धडा द्यावा.
सर, पहिले तर धन्यवाद करतो सरकारचे. खूप चांगला त्यांनी या निर्णय घेतला आहे. त्यांना पाकिस्तानवर कडक कारवाई झाली पाहिजे असे मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांना सांगू इच्छितो आणि त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. त्यांनी असा धडा शिकवला पाहिजे आणि जे वारंवार आपल्यावर कृत्य करत आहे पाकिस्तान, त्यांचा पण चांगला धडा शिकवला पाहिजे त्यांना.
या हल्ल्यासंदर्भात आणखी भारतानं कोणत्या प्रकारची कठोर पावले पाकिस्तानच्या विरोधात उचलली पाहिजे?
कठोर तर उचललीच पाहिजे. आणि साहेब आणि देशाच्या पंतप्रधानांना हे म्हणायचं आहे की बुवा आमच्यासारख्या जवान माणसांना पण तिथं बॉर्डरवर पाठवा, जवान मुलांना पण बॉर्डरवर पाठवा. आम्ही जाण्याची इच्छित आहे, इच्छुक आहे. आणि ह्या ज्या भ्याड हल्ल्याबद्दल जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी निंदनीय हे करतो, निंद निंदा करतो आणि देशाचे या पंतप्रधानांनी सैन्यांना खुली सूट दिली त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
भारताने जो पाकिस्तानच्या विरोधात निर्णय घेतला या बाबतीत काय बोलाल?
चांगला निर्णय आहे या युद्ध करायचा. हेच वेळ आहे आणि हे मोदी सरकार चांगलं काम करत आहे. अमित शहा पण चांगले, rajnath singh चांगला निर्णय घेतला आहे त्यानं प पाकिस्तानला धडा शिकवण्याचा.
आणखी काय करायला पाहिजे पाकिस्तानच्या बाबतीत सरकारनं?
हे जे हे आहे नक्ष आपलं आतंकवादी याच्या स हे भारतात आले नाही पाहिजे, यासाठी युद्ध करणं अतिशय जरुरी आहे. नाही तर पा पाकिस्तान भारताची पांजी खाईन.
Subscribe to One India and never miss an update.